नमस्कार शेतकरी मित्रांनो, ITC मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रब्बी मका पिकावरील खोडकीड नियंत्रण याविषयी माहिती बघूया. रब्बी मका हा सर्वात जास्त क्षेत्रामध्ये लागवड केला जातो. या पिकावर खोडकीड हल्ला करून पिकाचे नुकसान करतात. त्याचबरोबर नवीन पानावर समांतर छिद्रे करून ही पिकांचे नुकसान करतात. या किडीचे वैशिष्ट्ये: या किडीच्या पाठीवर काळ्या ठिपक्यांचे पट्टे, डोक्यावर गर्द तपकिरी रंग, पानावर समान रेषे छिद्रे, पोंगा पूर्ण वाढतो. या किडीचे व्यवस्थापन करताना फेरपालट पद्धतीचा वापर करावा. खोडकिडीच्या प्रभावी नियंत्रणासाठी कार्बोफ्युरान 3G 8 ते 10 किलो प्रति हेक्टरी 20 ते 25 दिवस पेरणी अगोदर द्यावे. जास्त प्रादुर्भाव असल्यास इमामॅक्टिन बेन्झॉइट 5 HG 4 gram milli 10 litre पाण्यात फवारणी करावी. प्रत्येक वेळेस फवारणी करताना कीटकनाशक बदलावे. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच ITC Mars application download करा. धन्यवाद.